पावसाळा म्हटलं की भजी तर होणारच. चला तर मग आज आपण बघूया मुगाच्या डाळीची कुरकुरीत हलकी फुलकी अशी भजी कशी बनवायची. त्यासाठी एक वाटी मुगाची डाळ तीन ते चार तास पाण्यात भिजत ठेवली. आता ती डाळ एका चाळणीवर मी काढून घेते, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं पाणी निघून जाईल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवलेली डाळ, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि मीठ घालून ही डाळ आपल्याला जाडसर वाटायची आहे आणि पाणी न घालता वाटायची आहे. त्यानंतर आता एका बाउलमध्ये ही वाटलेली डाळ, त्यासोबतच बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे, ज्याने भजी कुरकुरीत होतील. थोडासा बेकिंग सोडा आणि आता हे सगळं मिश्रण छान एकत्र करायचं आहे. एकीकडे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आता आपण यात भजी सोडून घेऊया. भजी छान खमंग खरपूस होईपर्यंत तळायची आहेत आणि भजी तळताना गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे. खूप मोठ्या फ्लेमवर जर भजी तळली तर बऱ्याच वेळा ती बाहेरून लालसर होतात पण आतून कच्चीच राहतात. एका बाजूने छान तळली गेली की मग दुसऱ्या बाजूने असं उलटपालट करून घ्यायची आहे. हे बघा, या इथे आपली छान कुरकुरीत मुगाची डाळीची भजी तयार आहे. आता आपण चटणी बनवूया. चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण, थोडं मीठ आणि लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे चटणी काळसर होत नाही. आणि यामध्येच मी थोडीशी शेवही घालणार आहे, पिवळी शेव जी आपल्याकडे घरात असेल ती. त्याने चटणीला थोडासा दाटसरपणा येतो. आणि हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. चटणी तयार. या इथे आपली छान मुगाची भजी आणि हिरवी चटणी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.